का रे एवढे आम्ही पाडले, आता आंबा नको मला पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा आमचा गावचा लाचा दिवस आहे. उद्या आम्ही सर्व निघून जाणार मुंबईला. चला तर मग बघूया रानात काय भेटतंय. काजू, आंबे, फणस वगैरे सर्व झालेत. तर आता आमचा टार्गेट मेन आहे आंब्यांचा. तर आम्ही आंबे पाहायला बघतोय, पाहायला जातोय. तर खालच्या साईडला एक आंबा आला आहे, एक गावातला पोरगा आहे मिहीर, त्याने बघून ठेवलेले आहे. तर बघूया आपण तिथे जाऊन किती आंबा आला आहे तो, आणि ते आंबे आहे ना किती मिळतात ते बघूया. तिथं उसरीला पण ठेवायचे. उसरी म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल, ते नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये येईल आपल्या. आणि कालवणामध्ये वगैरे टाकतात, सुकटवणी वगैरे असतं ना त्याच्यामध्ये. तर चला तर मग त्या आंब्याजवळ भेटूया आपण. मित्रांनो, हा बघा एक आंबा मिळाला आहे आम्हाला. हा कलमाचा आंबा आहे. इथं पडला होता अगोदर, कोणी पाडला होता काय माहिती, दगड लागला दिसतंय. तर रिषभने मीठ पण आणलं. रिषभ दाखव काय आणलंस रे. मीठ मसाला आणले. मजा येणार आहे खायला. जिभेला पाणी सुटला की नाही तुमच्या? आता खाताना तर अजून पाणी गळल. मित्रांनो, या साईडला फणस वगैरे असतात. फणस बघूया आपले जे जून झालेत की नाही. ऊन खूप आहे आणि आम्ही आले आता ते एकच वाजले, त्या दुपारच्याच टायमाला आले. कोकण एक्सप्लोर करतोय. अजून लय छोटे छोटे आहेत जाड्या. फणस बघ किती छोटे आहेत अजून.
हा, ही छोटीच पण ती मस्त मोठी झाली.
हम्म.
ती होतील आता माहितीये काय, रेडी होतील या पंधरा वीस दिवसामध्ये विकत ठेवायला.
आले
अजून लय छोटे आहेत. काही ठिकाणी झालेत मोठे, हे खूप छोटे आहेत. हे जे ह्या फणसांची भाजी होऊ शकते ना जाड्या, भाजी करतात ह्या फणसांची. कवले आहेत ना त्यामुळे. खा मित्रांनो, करवंद पण झाले. करवंद थोडे थोडे घेऊन जातो नंतरला. हम्म
तसं चुडा नाही बघ.
बघितलं.
हा बघ.
पुसरा मित्रांनो, पुसरा. तुमच्या तिकडे काय बोलतात त्यांना नक्की सांगा. हम्म खतरनाक आहे. हा बघा आंबा मित्रांनो, हा आंबा आहे. या आंबावर आलेत बघा आंबे भरपूर आहेत. कैऱ्या आहेत, कैऱ्या अजून दिसत आहे.
ह्यातलं पाडून नेते थोडं.
माझी निशाणी परवडली तुमच्यापेक्षा.
मित्रांनो मेहरूने दाखव ना आम्हाला आंबा इथे, हा इकडे आहे म्हणून. बघूया आता. पोरं पाडतायत बघा आंबे, कैरे आहेत. अरे बाबा
एवढे मोठे मोठे मारतात तरी परत.
आय इकडनं पण आपल्या गावातली पोरं येतात वाटतं. हे गेले तर चायनी चायनीजवर गेले होते.
ही आमची सुषमा वगैरे असेल. हा बस सुव्या.
सुवेत आला चायनीज घेऊन. सुव्या काय आणलास? आंबा खायला आलो आम्ही. अरे पाड एक तरी पडतोय का ना तुमच्यात?
दमला.
मित्रांनो दोन आंबे वाटतं पडलेत. दाखव, कैरी आहे, आंबे नाही कैरी. दोन तीन मधला एकच भेटला त्याला. <laughs> बघूया कुठं लक्ष नाही राहत ना पडल्यावर. थांबे पागल,
काय माझा आंबा वाढून फायदा नाही, तुम्हाला लोक लक्षातच ठेवत नाही. एवढं तर वाजलं.
राहून दे वरती बघूया, पाडूया आपण. दोन तीन आंबे पडले, त्यातला एकच मिळाला. हा बाई इथे काय माहिती काय बघा.
गाड्या तिन्हीच्या तिन्ही पडले. अरे त्याच्या जवळची पण दगड आहे तुला.
हा रिषभनी कलटवला. पडले मित्रांनो चांगलेच. हे तीन तीन चार आहेत. हे घे बघा इथे पण आहेत मित्रांनो. डबल आपल्याला यायला भेटणार नाही लवकर.
आता कापणी घालून जा ना पहिला, इकडं पण झाले.
बस झाले ना, चल मित्रांनो. एवढे आम्ही पाडले, आम्ही हे बस करतोय. आता खाली जाऊया आपण. खाली भरपूर सावली वगैरे आहे. देऊळ आहे आपला गावदेवीचा. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलाच असेल आपला देऊळ आहे या साईडला, तिथं जाऊन खाऊया आपण एक आंबा तरी.
दोन जण लागला. एक सोबत मारतो, पडले तर पडले.
तर मित्रांनो आंबे आम्ही घेतले होता, पाडले. तर खाली जाऊन अर्धे खाऊया. मीठ मसाला आणलाय ना, तर त्याला आम्ही चेचून असं फोडूया मस्तपैकी आणि खाऊया. आताच जिभेला पाणी आलंय. तर मित्रांनो आम्ही देवळामध्ये पोचलोय आपण.
त्या साईडला बघताय, दिसतंय तुम्हाला, तिकडे आपली गावदेवी आहे. हा बघा, ही गावदेवी आहे आपली. हा जेव्हा आम्ही यायचो ना देवळामध्ये, पोस्त वगैरे असायचा गावातला. पोस्त काय बोलतात, राखणं बोलतात ना, राखणं वगैरे असतो ना. म्हणजे आता असेल आपलं मे महिन्याच्या अगोदर पेरणी करतात ना त्याच्या अगोदर. हा पूर्ण पक्षी ना एवढा भरला होता ना, एवढा मागे वादळवर आला होता ना आपल्या कोकणामध्ये, त्याच्यामुळे ही सगळी झाडं इथली तुटून गेली आणि पूर्ण वाट लागून गेली. आणि मित्रांनो आपण आता देवळामध्ये आहे आपल्या गावदेवीच्या. ह्या साईडला बघा, हा पाणी आहे ना, वर्षाच्या बारा महिन्यात पाणी कंटिन्यू चालूच असतं, कधी पण या पाणी चालूच असतं.
वर्षाचा
आता मेमध्ये थोडासा हा एकदम पाणी बिसलरीच्या फ्रीजचं पाणी पण काय नाही, एवढं एकदम भारी.
थंडगार बिसलरी. हे काय
आणि हे पण पूर्ण भरले असे, ही फुफलं बिफलं लय होती पूर्ण इथं.
तू काय पाणी पितो?
आणि ते मोठी झाडं दिसतात ते जांब आहेत. जांब पण आपण तुम्ही पाहिलंच असेल आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये, जांब कसे असतात ते असे. हे बघा, हा मित्रांनो केवढा आहे बघा. ह्याचा मला असं वाटतं ह्याचाच नाही, अजून भरपूर असे झाले असतील इथे.
याचा सुगंध भरपूर चांगला असतो
हां एकदम सुगंध येतोय ना खतरनाक. तर आम्हाला वाटलं वरच्या साईडला झाला असेल काय. लेडीज लोक आहेत ना, डो आपल्या ह्याच्यामध्ये केसांमध्ये घालतात.
केसामध्ये. सुगंध बघ त्याचा.
वास खतरनाक येतोय बघा. हा केवढा आहे मित्रांनो. तुमच्या तिकडे मिळतो का नक्की सांगा कमेंट कमेंटमध्ये. मित्रांनो मी फ्रेश होतोय आता, घाम फुटलाय
काय आवा
मित्रांनो. फ्रेश झालो आता, आम्ही आंबा खातोय. आंब्यासाठी हे बघ ना रे, तुम्ही तो ह्याचा पान आहे चांदिवलीचा. तर मित्रांनो आम्ही आंबा फोडतोय आता, आम्हाला आंबा खायचा आहे. बघा इथं ठेवलाय आता, हेमनी त्याच्यावर दगड घालताय. हेमनी घाल दगड, फोड त्याला व्यवस्थित, सर्व करणार असं कचा करू कर. हा गावकीचा माणूस आहे इथला. हम्म बरं झालं.
<laughs> कोय खाल्ली मी.
याचा पाचका झाला त्या दाखव मला, ती दाखव कोय, तर लोक बोलतील कोय काय बोलते जास्त डोय.
झाडाची बाजू.
मित्रांनो हे बघा, ही आतमध्ये बाट्यामध्ये तो बाटा असतो ना, काय बोलतात तरी त्याला दुसरा
गुठली.
गुठली म्हणजे आतमध्ये बघा तो भेटतो तुम्हाला. आंबा फोडल्यावर आपण मिळतं ना ते कोय आणि बाटा, म्हणजे जेव्हा मोठा होतो ना तेव्हा त्याला बाटा बोलतात आणि कैरी असते ना तेव्हा त्याला कोय बोलतात. आणि ह्याचा एक हे आहे, काय बोलतात त्याला, कोय कोय फुटली डोय, केल्याची बायको कुठली. आता इकडे आता ह्या साईडला गेला ना, ह्या साईडला, तर ह्या साईडला अशी गावं असतात ना, ह्या साईडला वरला, इकडं माझगाव आहे, मग माझगावची आहे वाटतं असं बोलतात.
माझगावची.
हा पहिले मस्ती करायचो आम्ही. मिरणी मसाला आणला, मिरची धर हा घे, तरी एक साईडला ठेव, बस बस, नाही तर झोंबेल.
हा फुटलाय.
ठेव थोडा, अगरबत्तीचा आहे तो वाशेल वाटतं, टाक त्याच्या असा. तो ना आता जिभेला पाणी आलं. घे ते हाता
मित्रांनो, दोन मिनिटातली रेसिपी तयार झालेली आहे.
हातात घे तो पूर्ण असा. आणि थांबा मित्रांनो, हा मीठ मसाला लावून झालाय, आंबा पण तोडून झालाय. तर जाड्या आम्हाला देतोय यमनी. घे. रिषभला वाटतं आंबा नको, मला पाहिजे. हे काय कोय नाही ना.
हम्म.
रिषभ तिकडं काय धुताय काय माहिती, मल्ला आहे तुझ्या या आंबा खायला. मित्रांनो आंबट नाही त्यामुळे मस्त लागतो हा. मीठ मसाला लावूनच एकदम भारी लागतो. असा खाल्ला तर एकदम जिभेला आंबट आंबट, म्हणजे खायला मजा नाही. तो पण घे, त्याला टाक. तो का पाण्याला सोडी नाही, आणि नल बंद करून या येताना.
तू.
रिषभ तुला नको वाटतं. अजून आहेत आपल्याकडे, केल्या तोडतोय. मित्रांनो आम्ही आता इथून निघतोय. आंबा पण खाल्लाय आणि चार पाच असे आंबे होते ते भेटलेत आपल्याला. जास्त आहेत पण जास्त पाडून पण फायदा नाही आता. नंतरला कधी येणार अजून काढून घेऊन जाईल. तर मित्रांनो आमचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना मित्रांना सबस् सबस्क्राईब करा सांगा. चला तर मग भेटूया लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye bye.